नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. संख्यापद्धती या घटकावर आधारित आपण आजपर्यंत पंधरा व्हिडिओ पाहिले, हा आजचा सोळावा व्हिडिओ आहे. रोज नवीन कन्सेप्ट आपण समजून घेतोय. आज एक नवीन कन्सेप्ट आपण समजून घेणार आहोत, जो आपल्या हक्काचे दोन गुण देऊन जाणार आहे. दोन किंवा दोन प्रश्न असतील तर चार गुण देऊन जाणार आहे. अंक किती वेळा येईल अशा स्वरूपाचे आपण तक्ते अनेक स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकामध्ये पाहिलेले असतात. तक्ते कदाचित आपले पाठही असतात, परंतु त्या तक्त्यावर आधारित उपयोगात्मक प्रश्न अशा स्वरूपाचे असतात, ते सोडवायचे कसे? आपल्याकडे पहिला प्रश्न असा आहे, एकशे पन्नास पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यास दोन हा अंक किती वेळा येईल? जर एक ते शंभर मध्ये दोन अंक किती वेळा येतो आपल्याला माहित असेल तर आपलं उत्तर अगदी दहा सेकंदात निघणार आहे. परंतु जर ते पाठच नसेल किंवा पाठ कोणता अंक किती वेळा येतो याचा गोंधळ होत असेल तर शांत डोक्यानं आपण ह्याचं उत्तर असं काढू शकतो. एकच्या ओळीमध्ये दोन आहे, अकराच्या ओळीमध्ये बारा आहे, अशा पद्धतीने एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. आता या ओळीमध्ये नऊ पर्यंतचे अंक घेतले, परंतु हा दोन टोटल दहा वेळा येतो, कारण इथं तो रिपीट झालेला आहे. आणि कधी पण अशा पद्धतीने लिहित असताना या ओळीतला हा दशक लिहिण्याचा आपण विसरतो, ते काळजीपूर्वक लिहिण्याची दक्षता आपण घ्यायची आहे, नाहीतर आपलं हक्काचा गुण जाण्याची शक्यता असते. बत्तीस, बेचाळीस, बावन्न, बासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव या पद्धतीनं आपण हे काउंट केले तर एक, दोन, तीन हे दहा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस, म्हणजेच एक ते शंभर मध्ये दोन हा अंक वीस वेळा येतो. आणि आपण अशा पद्धतीने जर पाहिलं तर तीन हा अंक सुद्धा वीस वेळा येतो, चार हा अंक सुद्धा वीस वेळा येतो, पाच हा अंक सुद्धा वीस वेळा येतो, सहा वीस वेळा, सात वीस वेळा, आठ वीस वेळा, नऊ हा अंक सुद्धा वीस वेळा येतो. म्हणजे दोन ते नऊ पर्यंतचे अंक आपण एक पासून शंभर पर्यंत जर काउंट करत गेलो तर ते अंक रिपीट किती वेळा होत आहेत? वीस वेळा रिपीट होतात किंवा वीस वेळा येत आहेत. आणि मग आपल्याला विचारलं काय, त्या पुस्तकाला पानं किती आहेत? एकशे पन्नास. म्हणजे परत एकदा आपल्याला पन्नास पर्यंत दोन किती वेळा आले हे पाहावं लागेल. एक, दोन, दहा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा, वीस अधिक पंधरा अशा पद्धतीने एकूण पस्तीस वेळा ह्या दीडशे पानाच्या पुस्तकामध्ये दोन हा अंक आपल्याला येणार आहे. थोडंसं अवघड स्वरूपाचं, पण याच कन्सेप्टवर आधारित आपण पुढचं एक गणित घेणार आहोत. पुढचं गणित असं आहे, एकशे सत्तर पानाच्या एकशे सत्तर पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी घालत असताना एक हा अंक किती वेळा येईल? आणि मग इथं थोडंसं शांत डोक्यानं आपल्याला घ्यावं लागणार आहे. हे सुद्धा उदाहरण सोडवत असताना आपल्याला थोडीशी आपली तार्किक बुद्धिमत्ता वापरावी लागणार आहे. जर आपल्याला तो तक्ता पाठ असेल अनेक पुस्तकामध्ये दिलेला, तो तक्ता मी शेवटी लिहून देणारच आहे, परंतु जर पाठ नसेल तर आपण एक आणि एकच्या ओळीतलं एक दशक दहा हे लिहून काढूया. अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि एकोणीस या उभ्या ओळीमध्ये हे दहा वेळा येतं, हे काउंट करण्यात परत वेळ घालवायचा नाही. एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव आणि सगळ्यात महत्त्वाचं परत इथला जो दशकारातला किंवा शतकारातला अंक अंक आहे, संख्या आहे, ती लिहायला विसरायची नाही. आणि मग इथं पण एक आलेला आहे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, हे दहा, एकोणीस, वीस आणि एकवीस. म्हणजेच एक हा अंक एक ते शंभर मध्ये एकवीस वेळा येतो. आता कन्फ्युजनसाठी या घटकावरचे प्रश्न असे असतात, काही वेळेस दोन अंकी संख्येत विचारलेलं असतं, काही वेळेस एक ते नव्याण्णव मध्ये विचारलेलं असतं. अशा वेळेस आपल्याला कुठला वगळायचा आणि कुठला जास्त घ्यायचा हे आपल्या तार्किक बुद्धिमत्तेनं, सदुपयोग बुद्धीनं तिथं परीक्षेच्या काळामध्ये ठरवायचं असतं. आणि मग आपल्या प्रश्नाकडे आपण जातोय, एक ते शंभर मध्ये एक हा एकवीस वेळा आलाय, आपल्याला एकशे सत्तर पर्यंत जायचं आहे. म्हणजे एकशे सत्तर पर्यंत जात असताना शतक स्थानचा प्रत्येक ठिकाणी एक हा अंक असणार आहे. म्हणजे एकशे एक ते एकशे सत्तर प्रत्येक ठिकाणी हा शतक स्थानचा अंक म्हणून आपल्याला सत्तर वेळा येणार आहे, बरोबर. आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा ह्या तीन अंकी संख्या ज्या तयार होणार आहेत, कोणत्या, एकशे एक ते एकशे सत्तर, याच्यामध्ये काही वेळा तो दशक स्थानी आणि काही वेळा तो एकक स्थानी रिपीट होणार आहे. ते ह्या पद्धतीनं, म्हणजे आपण सत्तर पर्यंत येऊया आणि इथले परत काउंट करूया. इथे एक आलाय, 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 एक दोन तीन चार पाच, हे दहा, पंधरा, हा सोळा, हा सतरा, अशा पद्धतीनं तो परत सतरा वेळा आलाय. हे झाले शतक स्थानावर आलेले अंक, हे झाले पहिल्या शंभर मध्ये आलेले एकूण अंक. आणि हे एकशे एक ते एकशे सत्तर मध्ये दशक व एकक स्थानात आलेले अंक. अशा पद्धतीने जर याची बेरीज केली तर एक ते एकशे सत्तर मध्ये एक हा अंक एकशे आठ वेळा रिपीट होतोय किंवा येतोय. यानंतर आपण दुसरा नमुना पाहणार आहोत. पुस्तकाची छपाई करत असताना पूर्वीच्या काळामध्ये पुस्तकाच्या पानावर नंबर देण्यासाठी किंवा आताही छापखान्यामध्ये प्रत्येक अंकासाठी एक वेगळा खिळा वापरला जातो आणि मग अशा खिळ्यांची संख्या काढण्याच्या संदर्भात या उपघटकावर आधारित काही प्रश्न असतात, ते प्रश्न आपण आता पाहणार आहोत. थोडीशी शब्दरचना बदलून आपल्याला एक नवीन नमुन्याचा प्रश्न यासमोर आपल्यासमोर आहे. प्रश्न असा आहे, एकशे पंच्याऐंशी पानांच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यास संख्येतील प्रत्येक अंकास एक प्रमाणे, ही सूचना लय महत्वाची आहे, खूप महत्वाची सूचना आहे. प्रत्येक अंकास एक याप्रमाणे मुद्रकाला एकूण किती खिळे जुळवावे लागतील याचा अर्थ थोडक्यात समजून घेऊया. पहिल्यांदा प्रत्येक अंकास समजा तुम्हाला एकशे सत्तर क्रमांक टाकायचा आहे पानावर, तर हा एकशे सत्तर क्रमांक पानावर टाकण्यासाठी तुम्हाला एकूण किती खिळे लागतील? तर एक नंबरचा एक खिळा लागणार आहे, एक अंक असणारा, सात अंक असणारा एक खिळा लागणार आहे आणि शून्य अंक असणारा एक खिळा लागणार आहे. म्हणजे ही संख्या एकशे सत्तर पान क्रमांक टाकण्यासाठी तुम्हाला तीन खिळे लागणार आहेत. आता खिळे काय संकल्पना आहे हे समजून घेऊया परत एकदा. पुस्तकात छापखान्यामध्ये पुस्तक छापत असताना अक्षरासाठी किंवा अंकासाठी खिळे वापरतात. पूर्वी आपल्यासारखी डिजिटल पद्धती नव्हती, खिळे असायचे आणि मग त्या खिळ्यांची संख्या आणि खिळे जुळवावे लागायचे. मग अशा स्वरूप या घटकावर आधारित आपल्याकडे याचा उपयोजनात्मक प्रश्न विचारलेला आहे. मग आता हे करत असताना आपल्या खिळ्यांची संख्या काढत असताना पहिल्यांदा हे लक्षात घ्या, एक ते शंभर पर्यंत एक अंकी संख्या किती आहेत आपल्याकडं? एक ते नऊ म्हणजेच किती आहेत? नऊ आहेत. दहा ते नव्याण्णव ह्या दोन अंकी संख्या आहेत आणि ह्या संख्या किती होतात? नव्याण्णव. क्रमाने मोजत गेलं नव्याण्णव संख्या आहेत, परंतु दहाच्या आधीच्या नऊ मोजले नाहीत, म्हणजे एकूण ह्या संख्यांची संख्या किती आहे? नव्वद आहे. आणि शंभर ही एक संख्या आहे तीन अंकी. या नऊ नंबर लिहित असताना प्रत्येकासाठी एकच खिळा वापरावा लागणार आहे, म्हणजे नऊ गुणिले एक. परंतु दहा पासून नव्याण्णव पर्यंत अंक लिहित असताना प्रत्येक अंकासाठी आपल्याला दोन खिळे वापरावे लागणार. मग असे अंक आपल्याकडे किती आहेत? नव्वद आहे. म्हणजे प्रत्येक अंकाला दोन, याप्रमाणे एकूण एकशे ऐंशी खिळे हे नंबर जुळवण्यासाठी लागणार आहेत. आणि शंभर हा अंक जुळवण्यासाठी किंवा नंबर जुळवण्यासाठी आपल्याला तीन खिळे लागणार आहेत. एकचा एक, शून्याचे दोन, असे तीन खिळे लागणार आहेत. म्हणजे आणि याची जर बेरीज केली तर नऊ गुणिले एक बरोबर नऊ, नव्वद गुणिले दोन एकशे ऐंशी आणि शंभरचे तीन खेळे, असे एकूण आपल्याला एकशे ब्याण्णव खेळे एक ते शंभर पर्यंतचे अंक लिहिण्यासाठी लागणार. आता प्रश्न आपला निम्मा सुटलेला आहे, परंतु एकशे पंच्याऐंशी पानाच्या पुस्तकाला आता मला सांगा एकशे एक पासून एकशे पंच्याऐंशी पर्यंतचे अंक लिहिताना प्रत्येक अंकासाठी आपल्याला किती खेळे लागणार आहेत? एकशे एक साठी एकचा एक, शून्यचा एक, एकचा एक असे तीन. एकशे दोन साठी एकचा एक, शून्यचा एक, दोनचा एक असे तीन, म्हणजे प्रत्येकासाठी तीन खेळे लागणार आहेत. मग अशा संख्या किती आहेत आपल्या पुढच्या पंच्याऐंशी संख्येच्या? मग प्रत्येक संख्येला तीन याप्रमाणे पंच्याऐंशी संख्येला जे खड खेळे लागणार आहेत, पाच त्रिक पंधरा, हातचे गेले एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, म्हणजे पुढच्या पंच्याऐंशी संख्येसाठी दोनशे पंचावन्न खेळे लागणार आहेत. आणि मग ह्या शंभरचे आणि ह्या पुढच्या पंच्याऐंशीचे यांची जर बेरीज केली तर आपल्या लक्षात उत्तर येणार आहे सात, नऊ पाच चौदा, हातचे गेले एक, चारशे सत्तेचाळीस. पर्याय क्रमांक दोन हा चारशे सत्तेचाळीस आहे. परत एकदा हा प्रश्न आपण समजून घेऊया, कारण अशा स्वरूपाचे प्रश्न आल्यानंतर आपला गोंधळ होण्याची शक्यता असते. अशा स्वरूपाचे प्रश्न शक्यतो आपण पाहिलेले नसतात. हा प्रश्न जर आपल्याला परत एकदा व्यवस्थित सोडवायचा असेल, आपल्या हक्काचा गुण घालवायचा नसेल तर समजून घेऊया. एकशे पंच्याऐंशी पानाच्या पुस्तकावर पान क्रमांक घालण्यासाठी संख्येतील प्रत्येक अंकास एक, संख्येतील प्रत्येक अंकास एक, म्हणजे समजा नऊ लिहायचं असेल तर नऊ साठी एक खेळा, समजा सत्तावीस लिहायचं असेल तर सत्तावीस मधल्या दोन साठी एक आणि सात साठी एक असे दोन खेळे, किंवा एकशे सत्तेचाळीस लिहायचा एक साठी एक, चार साठी एक किंवा सात साठी एक असे तीन खेळे, असे खेळे वापरायचे आणि पानाला नंबर द्यायचे आणि मग खेळे किती जुळवावे लागणार, अशी पानं आहे एकशे पंच्याऐंशी. तर हे प्रश्नाची उकल करत असताना आपण कधी पण लक्षात ठेवायचं, एक ते शंभर पर्यंतची पानं जर जुळवायची असतील तर आपल्याला एकशे ब्याण्णव खेळ पानासाठी क्रमांक देत असताना खेळ जुळवावा लागणार आहे एकशे ब्याण्णव. ही एकशे ब्याण्णव संख्या कशी येते हे पहिल्यांदा समजून घेऊया. एक ते नऊ पर्यंतच्या एक अंकी संख्या आहेत आणि या प्रत्येक संख्येला एक खेळा जुळवावा लागणार, म्हणजे एकूण नऊ खेळ जुळवावे लागले. दहा ते नव्याण्णव एकूण नव्वद संख्या आहेत. आता नव्वद संख्येची संख्या कशी काढली हे पण समजून घेऊया आपण. हे जर आपण एक पासून काउंट करतोय असं गृहीत धरलं तर नव्याण्णव पर्यंत आलं तर एकूण नव्याण्णव संख्या होतात, परंतु हेच काउंट आपण एक पासून केलं नाही, दहा पासून केलंय. ह्या नव्याण्णव मधल्या आपण संख्या किती वगळले? नऊ, म्हणून उत्तर किती आलं? संख्या आल्या नव्वद. आणि ह्या संख्या दहा पासून नव्याण्णव पर्यंतच्या प्रत्येक संख्येला आपल्याला दोन खेळ जोडावे लागणार, म्हणून नव्वद गुणिले दोन, एकशे ऐंशी आणि शंभर साठी आपल्याला तीन खेळ जुळवावे, ह्या शून्यासाठी एक, ह्या शून्यासाठी एक आणि एक साठी एक, असे तीन खेळ जुळवावे लागणार आहेत. आणि यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येते एकशे ब्याण्णव. म्हणजे एक ते शंभर पर्यंतच्या पानांचे नंबर पुस्तकावर छापताना मुद्रकाला म्हणजे छपाई करणाऱ्या माणसाला एकूण एकशे ब्याण्णव खेळ जुळवावे लागणार होते. परंतु पुढे आपल्याला एकशे पंच्याऐंशी पर्यंत पानं टाकायचे आणि एकशे एक ते एकशे पंच्याऐंशी ह्या तीन अंकी संख्येच्या आणि तीन अंकी संख्येतल्या प्रत्येक अंकासाठी एक याप्रमाणे ह्या पंच्याऐंशी संख्यांसाठी प्रत्येकी तीन खेळ लागणार आहेत. तीन खेळ म्हणजेच गुणाकार केल्यानंतर लक्षात येईल पाच त्रिक पंधरा हातच्या गेले एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे पंचावन्न. हे एकशे ब्याण्णव आणि हे दोनशे पंचावन्न यांची जर बेरीज केली तर बेरीज येते चारशे सत्तेचाळीस. आणि मग चारशे सत्तेचाळीस हा आपल्याला पर्याय दिलेला आहे दोन नंबरचा. अशा पद्धतीने आपण ह्या प्रश्नाचं उत्तर काढणार आहोत. आता यानंतर आपण थोडासा वेगळ्या स्वरूपाचा, याच्या एकदम उलट स्वरूपाचा प्रश्न पाहणार आहोत, जिथं आपल्याला खिळ्यांची संख्या दिली आहे आणि पुस्तकातल्या पानांची संख्या काढायची आहे. अशा स्वरूपाचा प्रश्न आपण पाहणार आहोत. प्रश्न मी लिहितोय. आता आपल्या समोर थोडंसं वेगळं उदाहरण आहे, मगा पहिल्या उदाहरणाच्या थोडं उलट उदाहरण आहे. इथं काय केलंय, एकूण खिळ्यांची संख्या दिली आहे, जुळवलेल्या खिळ्यांची संख्या दिली आहे आणि मग पुस्तकाला पाने किती होते विचारलेलं आहे. प्रश्न परत समजून घेऊया. एका मुद्रकाला म्हणजे पुस्तक छापणाराला एका पुस्तकातील पान क्रमांक देताना, पानाचे क्रमांक देताना प्रत्येक संख्येतील प्रत्येक अंकाला एक, प्रत्येक संख्येतील प्रत्येक अंकाला एक, प्रत्येक संख्येतील प्रत्येक अंकाला एक ही अट वाचणं गरजेचं आहे. याप्रमाणे एकूण पाचशे सदुसष्ट खेळ लागले किंवा खेळ जुळवावे लागले तर पुस्तकाची एकूण पाने किती. आता हे समजताना सुद्धा आपण काय करायचं, पुस्तकाची का पाने काढण्यासाठी एक तर मगाच्या उदाहरणात सांगितल्याप्रमाणे पहिल्या शंभर पानासाठी आपल्याला लागणाऱ्या खिळ्यांची संख्या ही पटकन लक्षात आली पाहिजे एकशे ब्याण्णव. ही लक्षात नसेल तर आपण असं करू शकतो, पहिल्या नऊ पानासाठी किती खिळे लागले, एक ते नऊ पानासाठी प्रत्येकी एक प्रमाणे एक प्रमाणे नऊ खिळे लागले. आता दहा पासून नव्याण्णव पर्यंत दोन, प्रत्येक पानाला दोन खेळ लागणार आहेत, म्हणजेच दहा पासून नव्याण्णव पर्यंत म्हणजे एकूण नव्वद संख्या आहेत आणि ह्या नव्वद संख्यांना प्रत्येकी दोन प्रमाणे एकशे ऐंशी खेळ लागले. आता शंभर पासून किंवा शंभर साठी तीन खेळ लागले असं गृहीत धरूया आणि ही बेरीज आली आपली एकशे ब्याण्णव. आता आपण काय करू शकतो, ह्या पहिल्या पानासाठी पहिल्या शंभर पानासाठी संख्या आपण जर ह्यातनं वजा केली तर एकशे एक पासून पुढच्या प्रत्येक पानाला तीन खेळ लागणार आहेत. वजा करूया आपण ही संख्या किती येते बघू. पाचशे सदुसष्ट मधून आपल्या पहिल्या शंभर पानांची खेळांची संख्या वजा केली एकशे ब्याण्णव, सात मधून दोन गेलं पाच उरलं, सोळातून नऊ गेलं सात उरलं, हच्चा केला एक उरलं. अशा पद्धतीनं सॉरी किती उरलं, तीन उरलं. अशा पद्धतीनं आता पहिल्या शंभर पानासाठीच्या खिळ्यांची संख्या जर वजा केली तर शंभर पासून पुढच्या पानांच्या क्रमांकासाठी किती खिळे लागलेत, तीनशे पंच्याहत्तर खिळे लागलेत. हे आपल्या समोर आलं. आता आपल्याला माहित आहे एकशे एक पासून पुढच्या प्रत्येक पानाला कधीपर्यंतच्या एकशे एक ते नऊशे नव्याण्णव पर्यंतच्या प्रत्येक पानासाठी किती खिळे लागणार आहेत, तीन खिळे लागणार आहेत. मग इथे एकूण खिळे लागले तीनशे पंच्याहत्तर. मग अशी किती पानं गेली काढण्यासाठी आपण काय करू शकतो, त्याला तीन भागू शकतो. तीनशे पंच्याहत्तर भागिले पाच जर आपण केलं, पाच एक पाच, पाच सत्तर पस्तीस, उरलं दोन, पंचवीस, पाचा पाचा पंचवीस. म्हणजे पुढे शंभर पासून किती पानं लागली, पंच पंच्याहत्तर पानं लागली. सॉरी, आपल्याला इथं थोडासा बदल करावा लागतोय, गडबडीत थोडीशी चूक झाली. तीनशे पंच्याहत्तर पा खिळे शिल्लक राहिलेत आपल्याकडे आणि प्रत्येक पानाला तीन याप्रमाणे आपल्याला तीनशे पंच्याहत्तरला किती भागावं लागणार आहे, मी भागले पाच न, परंतु भागावं लागणार आपल्याला तीन न, तीन एक तीन, तीन एक तीन, तीन ह्या सातला भागलं, तीन दोन सहा, उरलं एक, आणि तीनच्या पुढे सॉरी एकच्या पुढे पाच, तीन पाची पंधरा. अशा पद्धतीनं उरलेली एकशे पंचवीस पानं असणार आहेत. आणि पहिली पानं किती काढली आपण, शंभर, शंभर अधिक एकशे पंचवीस, अशा पद्धतीनं दोनशे पंचवीस पानं आहेत. म्हणजे त्या मुद्रकानं ज्यावेळेस एक पाचशे सदुसष्ट खेळ जुळवलं होतं त्यावेळेस त्या पुस्तकाच्या पानांची संख्या किती होती, दोनशे पंचवीस. परत एकदा हा प्रश्न आपण थोडासा कन्सेप्ट्युअल समजून घेऊया, गोंधळ होणार नाही. अशा पद्धतीनं आपण कुठलीही ट्रिक, कुठलीही युक्ती, कुठलंही गणित आपल्या लक्षात न घेता साध्या पद्धतीने हे सोडवायला सुरुवात केली. समजा प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे पहिल्या नऊ अंकासाठी आपल्याला किती खेळ लागणार आहेत, नऊ संख्या पहिल्या ह्या एक अंकी आहेत, त्यामुळं एक अंकी संख्येची संख्या नऊ आहे आणि प्रत्येक संख्येला एक प्रमाणे नऊ खेळ लागले. दहा पासून नव्याण्णव पर्यंत एकूण संख्या आहेत नव्वद आणि ह्या प्रत्येक संख्येला किती खेळ लागले, दोन खिळे लागले, म्हणजे एकशे ऐंशी खिळे हे लागले. शंभर साठी आपल्याला किती खिळे लागणार आहेत? एक साठी एक, ह्या शून्यासाठी एक, ह्या शून्यासाठी एक, तीन खिळे लागणार आहेत. म्हणजेच पहिल्या एक ते शंभर पानासाठी एकूण एकशे ब्याण्णव खिळे जुळवावे लागणार आहेत. शंभर पर्यंतचे पानाचे नंबर झाले, एकशे ब्याण्णव खिळे झाले. आपण जर यातून हे खिळे वजा केले, वजा का करायचे हे पहिल्यांदा सांगतो. शंभर पासून पुढचे जे नंबर आहेत पानाचे, एकशे एक ते काय असतील ते, समजा नऊशे नव्याण्णव पर्यंत पान आहेत असं गृहीत धरलं तर प्रत्येक पानासाठी किती खेळ लागणार आहेत? तीन अंका संख्या असल्यामुळे तीन खेळ लागणार आहेत. मग ही जर संख्या आपण ह्या संख्येतून वजा केली, पाचशे सदुसष्ट वजा एकशे ब्याण्णव, अच्छा गेला सोळातनं नऊ गेलं सात, हाच्या माघारी गेला, तीनशे पंच्याहत्तर खिळे पुढच्या पानाला लागलेत. कुठल्या? एकशे एक पासून नऊशे नव्याण्णव पर्यंत कुठले किती नंबर असतील तिथल्या पानाला लागलेत. परंतु पुढे प्रत्येक पानाच्या नंबरसाठी आपल्याला तीन खेळ लागतात. ह्या तीनशे पंच्याहत्तरला आपण जर तीन न भागलं तर एकूण पुढची पानं किती लक्षात येणार? तीन एक तीन, तीन एक तीन, तीन दुणे सहा, उरलं एक, तीन पाचशे पंधरा, म्हणजे उरलेल्या पाचशे पानामध्ये एकशे पंचवीस पानं आहेत. आणि ही एकशे पंचवीस पानं प्लस पहिल्या शंभर पानं आपण जर ह्यांची बेरीज केली तर उत्तर येतं दोनशे पंचवीस. आणि मग दोनशे पंचवीस पानासाठी, सॉरी पर्याय क्रमांक एक, दोनशे पंचवीस पानासाठी एवढे खेळ लागलेले आहेत. अशा पद्धतीनं हे उदाहरण आपण सोडवू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या गरजू मित्रांना या चॅनलच्या विषयी माहिती सांगा, सबस्क्राईब करायला सांगा. आठवी शिष्यवृत्ती असेल, पोलीस भरती असेल, शिक्षक भरती असेल किंवा गणित ज्या परीक्षा स्पर्धा परीक्षेमध्ये आहे अशा सर्व स्पर्धा परीक्षांना ह्या ट्रिक्स किंवा अशा प्रकारची उदाहरणं उपयोगी पडणार आहेत. माझ्या चॅनलला नक्की भेट द्या, व्हिडिओ पाहत राहा. आपल्या पाठिंब्यामुळं मी हे व्हिडिओ निर्माण करत आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.